जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि खास ठरणार आहे. याचे कारण काय, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये विचारले जाणारे bhartiy rajyaghatna या टॉपिकवरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती आणि त्या संबंधातील महत्त्वाचे व्हिडिओज हे तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर मित्रांनो, bhartiy rajyaghatna यावरील काही जे प्रश्न आहेत हे नेहमी नेहमी परीक्षेमध्ये विचारले जातात, तर तेच प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बघूया. तर बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न देण्यात आलेला आहे, भारतीय संविधानाला रिकामी जागाचे साधन म्हणतात. आता नंबर 1 आहे मूलभूत हक्क, सामाजिक परिवर्तनाचे, लोकशाहीचे आणि राज्यकारभाराचे. तर मित्रांनो, यामध्ये बघा, जो संविधान आहे ह्या संविधानाला राज्यकारभाराचे साधन असं म्हटलं जाते. काय? राज्यकारभाराचे साधन. नंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रध्वजाच्या लांबीचे रुंदीशी गुणोत्तर किंवा प्रमाण काय आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 4 पर्याय दिले आहेत. यापैकी जे आपल्या भारताचा राष्ट्रध्वज आहे तिरंगा, या तिरंग्याचे प्रमाण जे आहे 3:2 असं आहे. ठीक आहे, लांबी आणि रुंदी 3:2. जर तुम्हाला रुंदी आणि लांबी असा जर प्रश्न विचारला तर त्याला उलटं करायचं, 2:3 लिहायचं. बघा, या ठिकाणी तुम्हाला 2 पर्याय दिसत आहेत, 3:2 आणि 2:3. तर कन्फ्यूज व्हायचं नाही, लांबी ही लांब असते आणि रुंदी ही कमी असते, त्यामुळे 3 हा आधी येईल आणि 2 हा नंतर येईल. ठीक आहे, हे प्रमाण दर्शवताना थोडं काळजी घ्यायची. त्यानंतरचा प्रश्न बघूया, केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रत्येक निर्णय अशा रीतीने घेतला जातो. तर मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळ असतो त्यांचा निर्णय पहा. नंबर 1 स्वतंत्र, सामूहिक, काळजीपूर्वक आणि तात्काळ असे 4 पर्याय दिलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी जो केंद्रीय मंत्रिमंडळाचा जो निर्णय असतो तो मित्रांनो सामूहिक पद्धतीने घेण्यात येतो. कसा? सामूहिक पद्धतीने घेण्यात येतो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कोणते पद भूषविलेले नाही? तर बघा, या ठिकाणी पंतप्रधान, अर्थमंत्री, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आणि उपराष्ट्रपती अशी 4 या ठिकाणी पदे दिली आहेत. तर जे भारताचे पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंग होऊन गेलेले आहेत ते मित्रांनो या ठिकाणी बघा, पंतप्रधान पदही भूषवलं आहे त्यांनी, अर्थमंत्री आणि भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नरसुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. यापैकी फक्त जे उपराष्ट्रपती पद आहे ते मनमोहन सिंग यांनी भूषवलेलं नाही आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, या ठिकाणी प्रत्येक देशाची स्वतःची एक निशाणी असते, त्या निशाणीलाच रिकामी जागा असे म्हणतात. आता जी देशाची निशाणी असते, बरोबर ना, तिला काय म्हणतात? तर आपल्या देशाची जी निशाणी असते ती त्रिमूर्ती आहे, बरोबर ना, म्हणजे 4 सिंह असते तर आपल्याला 3च दिसतात, ज्याला आपण म्हणतो राजमुद्रा. ही प्रत्येक देशाची ही काय असते, निशाणी असते, तिला राजमुद्रा असे म्हटले जाते. ठीक आहे, त्यानंतरचं आहे, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली? मित्रांनो, औरंगाबादचं नवीन नाव आहे छत्रपती संभाजीनगर. तर कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर या खंडपीठाची स्थापना करण्यात आली? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी, 1982ला मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर या खंडपीठाची स्थापना झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे, निवडणूक प्रचार केव्हा थांबविला जातो? तर या संदर्भात मित्रांनो बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मतदानाच्या 72 तास अगोदर, मतदानाच्या 36 तास अगोदर, मतदानाच्या 8 तास अगोदर आणि मतदानाच्या 48 तास अगोदर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मतदानाच्या 48 तास अगोदर निवडणुकीचा प्रचार थांबवला जातो. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. ओबीसी चळवळ प्रभावित झाली आता कशामुळे? तर जी ओबीसी चळवळ होती ती कशामुळे प्रभावित झाली? तर मित्रांनो, या ठिकाणी ओबीसी चळवळ जी आहे ही मंडल आयोगामुळे प्रभावित झाली. VP सिंगच्या काळातील ही चळवळ आहे. मंडल आयोगामुळे जेव्हा पंतप्रधान होते VP Singh, तेव्हा मंडल आयोगामुळे ओबीसी चळवळ ही प्रभावित झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी खालीलपैकी कोणावर असते? नंबर 1 दिला आहे कायदेमंडळ, दुसरा आहे कार्यकारी मंडळ, तिसरा राजकीय पक्ष आणि चौथा आहे न्यायमंडळ. तर मित्रांनो, जे आपले मूलभूत हक्क आहेत या मूलभूत हक्काच्या संरक्षणाची जबाबदारी ही न्यायमंडळाची असते, पर्याय क्रमांक डी. ओके, चला नंतरचा प्रश्न आहे, असमानता ही घटनेच्या पुढील कोणत्या कलमाने प्रतिबंधित केली आहे? म्हणजे असमानता <clears throat> याला घटनेच्या कोणत्या कलमाने या ठिकाणी प्रतिबंधित घालण्यात आलं आहे? तर मित्रांनो, असमानतेला कलम क्रमांक 14 नुसार प्रतिबंधित केलेलं आहे, कलम क्रमांक 14. त्यानंतरचा प्रश्न आहे, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकारावर मर्यादा आहेत. आता भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकारावर मर्यादा आहेत. नंबर 1 देशाची सुरक्षा, नंबर 2 न्यायालयाचा अवमान, नंबर 3 बदनामी आणि नंबर 4 आहे सार्वभौमत्व, भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वच्या सर्व पर्याय आपल्याला या ठिकाणी बरोबर दिसत आहेत. तर चारचे चारही पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत, एकही चुकीचा नाही आहे. ओके, चला नंतरचा प्रश्न बघूया. मार्गदर्शक तत्त्वे कोऱ्या चेकप्रमाणे आहेत, ज्यांचे वटविणे बँकेच्या इच्छेवर सोडलेले आहे, असे कोणी म्हटले आहे? तर मित्रांनो, जे मार्गदर्शक तत्त्वे आहे याला कोऱ्या चेकची उपमा कोणी दिली आहे असंही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मित्रांनो, जे मार्गदर्शक तत्त्वे आहेत कोऱ्या चेकप्रमाणे आहेत असं प्रोफेसर KT Shah यांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी कोणी? KT Shah, पर्याय क्रमांक बी लक्षात ठेवा, नाहीतर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, NG Ranga आणि BN राव ही नावं तुम्ही बऱ्याचदा ऐकलेली असेल, परंतु KT Shah यांचं नाव आपण खूप कमी प्रमाणात ऐकतो, त्यामुळे थोडा काळजीपूर्वक लक्ष ठेवा. तर मार्गदर्शक तत्वांना कोऱ्या चेकची उपमा कोणी दिली आहे? तर प्रोफेसर KT Shah यांनी दिलेली आहे. नंतरचा प्रश्न आहे, बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण? तर मित्रांनो, लोकसभेच्या महिला सभापती ज्या झालेल्या आहेत त्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला ज्या बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती आहेत यांचं नाव विचारलं आहे आपल्याला. चार दिलेले आहेत पर्याय, विजयालक्ष्मी पंडित, इंदिरा गांधी, शीला दीक्षित आणि मीरा कुमारी. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रिंट मिस्टेक आहे थोडासा, या ठिकाणी पर्याय क्रमांक डी मीरा कुमार असं पाहिजे होतं, म्हणजे मीरा कुमार हे याचं उत्तर योग्य असणार आहे. ठीक आहे, कोणतं? बिनविरोध निवडून येणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या महिला सभापती कोण आहेत? तर मीरा कुमार. ठीक आहे, मीरा कुमार ह्या आहेत. ओके, चला नंतरचा प्रश्न आहे, भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य कोणते आहे? तर जी भारतीय न्यायपालिका आहे तिचे बघा वैशिष्ट्ये, एकेरी व एकात्म न्यायपालिका, न्यायपालिकेस विधिमंडळ नियंत्रित करते, त्यानंतर न्यायपालिकेस सरकार नियंत्रित करते किंवा या ठिकाणी करणे करणे झालं आहे. ठीक आहे, आणि वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, भारतीय न्यायपालिकेचं जे वैशिष्ट्य आहे ते आहे एकेरी व एकात्म न्यायपालिका. कोणता? एकेरी आणि एकात्म न्यायपालिका. त्यानंतरचा प्रश्न बघूया आपण, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो बघा, जे राज्या राज्यामध्ये विधानसभा असते, विधानसभेमध्ये जर समान मते पडली किंवा दोन पक्षाला सारखी सारखी मते पडली तर निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला असतो? किंवा एखाद्या विधेयकावर समान मते पडली तर तेव्हा निर्णायक मत कोण देतो? तर मित्रांनो, जे विधानसभेचे सभापती असतात, ज्याला स्पीकर म्हटलं जाते, ठीक आहे, ज्याला प्रोटेम स्पीकर म्हटलं जाते, हे या ठिकाणी निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो त्यांना. कोणाला? स्पीकर यांना. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, विधानसभेमध्ये अशासकीय सदस्यांचे कामकाज चालविण्याकरिता कोणता दिवस आणि वेळ नेमून देण्यात आलेला आहे? तर विधानसभेमध्ये बघा, अशासकीय सदस्यांचे कामकाज चालवण्याकरिता कोणता दिवस? तर मित्रांनो याचं उत्तर आहे शुक्रवारचे शेवटचे 2.5 तास, म्हणजे आठवड्यातील बघा जो शुक्रवारचा जो दिवस राहतो कामाचा त्याचे शेवटचे 2.5 तास देण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक ड मध्ये योग्य उत्तर असणार आहे. व्यवस्थितपणे तुम्ही हे प्रश्न वाचा आणि नीट काळजीपूर्वक पर्यायासकट समजून घ्या. ठीक आहे, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला जर परीक्षेत आले तर तुमचे अजिबात चुकणार नाही. त्यानंतरचा प्रश्न बघूया, घटक राज्याचे विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मित्रांनो, जे घटक राज्य असतात त्या घटक राज्यांचे विभाजन, जसे की आपण बघूया, जसे की मध्य प्रदेशमधून छत्तीसगड वेगळा झालेला आहे, त्यानंतर तेलंगणा आणि आंध्र प्रदेश वेगवेगळा झाले आहे. असे जर आपण जे घटक राज्याचं विभाजन करतो तर या घटक राज्यांचा विभाजन करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर मित्रांनो, जे घटक राज्य असतो त्यांचा विभाजन करण्याचा अधिकार संसदेला असतो. पर्याय क्रमांक सी कोणाला असतो? तर संसदेला याचा अधिकार असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्य लोकसेवा आयोग प्राय कोणती भूमिका बजावतो? ठीक आहे, म्हणजे जे राज्य लोकसेवा आहे ते प्राथमिकता कोणती भूमिका बजावतो? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर पहा, अभिनिर्णयी, समुपदेशक, नियामक आणि शैक्षणिक असे चार पर्याय दिलेले आहेत. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर असणार आहे. समुपदेशकाची भूमिका राज्य लोकसेवा आयोग बजावत असते. कशाची? समुपदेशकाची. त्यानंतरचा प्रश्न बघूया. तर या ठिकाणी बघा, पुढचा प्रश्न आहे प्रशासनिक न्यायाधिकरण. ठीक आहे, प्रशासनिक न्यायाधिकरणावर प्रश्न विचारला आहे. प्रशासनिक न्यायाधिकरण रिकामी जागानुसार अस्तित्वात येतात, म्हणजे कशानुसार अस्तित्वात येतात? तर मित्रांनो, जे प्रशासनिक न्यायाधिकरण असते ते कायद्यानुसार अस्तित्वात येतात. कशानुसार? कायद्यानुसार. नाही तर विभाग, प्रशासन, न्यायपालिका असं या ठिकाणी पर्याय आहेत, पण तुम्हाला सहज याचं उत्तर देता आलं असतं. कशानुसार? तर कायद्यानुसार. ओके, चला नंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते प्रशासनिक न्यायाधिकरण नाही? तर बघा, प्रशासनिक न्यायाधिकरण नाही असा प्रश्न विचारलेला आहे, बरोबर ना? मग कामगार न्यायालय हे प्रशासनिक न्यायाधिकरण आहे, त्यानंतर भाडे नियंत्रक हेही आहे आणि रेल्वे दर न्यायाधिकरण हेही आहे. म्हणजे मित्रांनो काय होईल, तर कोणता नाही म्हणते, बरोबर ना? म्हणजे वरीलपैकी कोणताही नाही, एकही नाही असं त्याचं उत्तर होणार आहे. ठीक आहे, वरीलपैकी एकही नाही. आणि जर कोणता आहे असा जर असता तर वरील सर्व असं तुम्हाला उत्तर या ठिकाणी मारावं लागलं असतं. चला पुढचा प्रश्न बघूया. केवळ अनुसूचित जमातींसाठी पहिला राष्ट्रीय आयोग मार्च रिकामी जागामध्ये स्थापन करण्यात आला. म्हणजे मार्च दिला आहे आणि तुम्हाला महिना दिला आहे आणि फक्त वर्ष विचारण्यात आलेला आहे. केवळ अनुसूचित जमातींसाठी पहिला राष्ट्रीय आयोग मार्च इसवी सन इतक्यामध्ये स्थापन करण्यात आला असं या ठिकाणी आहे. तर तुम्हाला चार पर्याय आहेत, 2003, 2004, 2005 आणि या ठिकाणी 2006 पाहिजे होतं. थोडं प्रिंट मिस्टेक झाली आहे, 2006 पाहिजे होतं. ओके, तर याचं योग्य उत्तर आहे. तर चला, हे प्रिंट मिस्टेक झाली असेल परंतु हे काही याचं उत्तर नाही आहे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2004मध्ये जे अनुसूचित जमातीसाठी पहिला जो राष्ट्रीय आयोग आहे तो आहे मार्च 2004मध्ये स्थापन झालेला आहे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय संविधानातील अनुच्छेद 371 काय सांगतो? तर मित्रांनो, भारतीय संविधानातील अनुच्छेद 371 कलम क्रमांक 371 काय सांगतो? तर मित्रांनो, विविध राज्याकरिता विशेष तरतुदी अशा प्रकारे यामध्ये कलम क्रमांक 371मध्ये सांगण्यात आलेले आहेत. जसे की आपण धारा 370 जो म्हणत होतो ते 370 बरखास्त करण्यात आली आहे. जम्मू काश्मीर राज्याला विशेष राज्याचा दर्जा देण्यात आला होता, तो या ठिकाणी हटवण्यात आलेला आहे. तर जो कलम क्रमांक 371 आहे तो काय सांगतो, तर विविध घटक राज्य जे असतात त्यांना विशेष तरतुदी देण्यात आलेल्या आहेत कलम क्रमांक 371 नुसार. चला त्यानंतरचा प्रश्न बघूया. NRC म्हणजे रिकामी जागा होय. तर मित्रांनो, NRCचा आहे नॅशनल रेसिडेन्सी असं याचं होते. तर बघा, सॉरी, या ठिकाणी त्याचं उत्तर दिले आहे नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन. ठीक आहे, नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन असं त्याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 बी आहे याचं उत्तर. NRC याचं फुल फॉर्म विचारण्यात आले आहे, NRCचं फुल फॉर्म. ठीक आहे, चला नंतरचा प्रश्न आहे, भारतातील राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, जो घटनेचा सरनामा आहे, ज्याला आपण प्रास्ताविका म्हणतो, बरोबर ना, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम असे जो आपण म्हणतो ना, तर या स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यापैकी प्रथम कशाचा उल्लेख करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, भारताच्या राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये न्यायाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. कशाचा? न्यायाचा. पर्याय क्रमांक 4. त्यानंतरचा प्रश्न बघूया, राज्याचा राज्यपाल हा रिकामी जागा असतो. मग आता राज्याचा राज्यपाल काय असतो? तर राज्याचा प्रमुख, शासनाचा प्रमुख आहे, विधिमंडळाचा प्रमुख आहे आणि राज्याचा आणि शासनाचा प्रमुख आहे. तर मित्रांनो, 25 नंबरचा जो प्रश्न आहे, राज्याचा राज्यपाल काय असतो, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सर्वांना कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय येईल. बघूया पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या किती विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर अचूकरित्या सांगता येते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी bhartiy rajyaghatna या टॉपिकवरील पोलीस भरतीमध्ये विचारले जाणारे महत्त्वपूर्ण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. तर जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अद्यापही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.